नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण बोलणार आहोत Budget दोन हजार सव्वीस बद्दल आणि माध्यमांमध्ये चर्चेत असलेल्या वाक्याबद्दल. शेतकऱ्यांना लॉटरी लागणार का? खरंच बजेटमध्ये काय येणार का? फक्त चर्चा आहे आणि काय प्रत्यक्ष शक्य आहे? चला समजून घेऊया. चालू वर्षाच्या तुलनेत दोन हजार सव्वीसच्या बजेटमध्ये कृषी विभागाला मोठी वाढ मिळू शकते. गेल्या वर्षी अंदाजे एक पूर्णांक सदतीस लाख कोटी निधी होता. यंदा तो वाढून एक पूर्णांक पाच लाख कोटींपर्यंत जाऊ शकतो अशी शक्यता आहे. याचा थेट फायदा सिंचन, पीक विमा, पिकांच्या किमती स्थिर ठेवणे, शेतकऱ्यांसाठी तांत्रिक सहाय्य या सर्व क्षेत्रांना मिळेल. माध्यमांमध्ये जे लॉटरी शब्द वापरला जातोय ती प्रत्यक्ष लॉटरी नाही. याचा अर्थ पीएम किसानची रक्कम वाढण्याची शक्यता आहे. आता शेतकऱ्यांना सहा हजार मिळतात, पण चर्चा अशी आहे की हप्ता दोन हजार रुपयावरून चार हजार रुपयांपर्यंत वाढू शकतो. हे झालं तर नक्की शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आणि म्हणूनच याला लॉटरी असा टायटल दिलं जाते. केंद्र सरकार या बजेटमध्ये नवीन बी बिल आणू शकतं. यामुळे बनावट निकृष्ट बियाणे विकण्यांवर मोठी दंडात्मक कारवाई केल्या जाईल. शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे पेरणीचा धोका कमी, हे शेतकऱ्यांच्या हिताचं एक मोठं पाऊल ठरू शकतं. यावर्षी सरकार कृषी निर्यात वाढवण्यावर जोरदार भर देणार आहे. पिकांच्या निर्यातीवरील अडथळे कमी करणे, निर्यात केंद्र मजबूत करणे, शेतमालाला जागतिक बाजारपेठ मिळणे अशा गोष्टींचा समावेश असू शकतो. बजेटमध्ये खालील योजनांचा अतिरिक्त निधी मिळण्याची शक्यता आहे. पीएम पीक विमा योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, ॲग्रीटेक ड्रोन वापर, मृदा सुधारणा. हे लक्षात ठेवा, एक फेब्रुवारीला बजेट सादर झाल्यावरच अंतिम माहिती मिळेल. सध्या जे चर्चेत आहे ते अंदाज व या चर्चांवर आधारित आहे. म्हणजेच लॉटरी हा शब्द प्रत्यक्ष लॉटरी नसून शेतकऱ्यांना मिळू शकणाऱ्या मोठ्या सवलती, वाढीव पीएम किसान रक्कम आणि बजेटमध्ये मिळणाऱ्या अतिरिक्त सुविधांमुळे आलेला शब्दप्रयोग आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.